मित्र हो नमस्कार आणि मी विजय. आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनेल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनेल आपलं लागलीच सबस्क्राईब करून टाकायचं, जेणेकरून मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवेल तर नोटिफिकेशन तर्फे तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही व्हिडिओचा एक आनंद घेचाल. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये घडलेलं बीडमधलं संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण, या प्रकरणाला दिवसेंदिवस एक वेगळंच वळण येताना दिसतंय. संतोष देशमुखांची झालेली क्रूर हत्या आणि त्याच्यानंतर संपूर्ण राज्यामध्ये त्याच्याबद्दल उठलेली खळबळ असेल, विधानसभेमध्ये अधिवेशनामध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये त्याचे पडलेले उमटलेले पडसाद असतील, त्याच्यानंतर राजकारण्यांनी एकूण बा लावून धरलेली बाजू असेल किंवा काल झालेला जो बीडमधला सर्वपक्षीय मोर्चा, या सगळ्या गोष्टी कुठेतरी संतोष देशमुख यांचा हत्याकांड किती वाईट आणि किती वेगळ्या पद्धतीनं आणि किती क्रूर कर्म करून केलेलं आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करतं. पण या खुनाचा आणि या सगळ्या गोष्टींचा इंटरेस्टिंग विषय असा आहे की यातले आरोपी आज वीस दिवस होत आले तरीही आरोपींना अजूनही पकडलं गेलेलं नाही. हे पोलीस डिपार्टमेंटचं अपयश आहे का? तर मुळीच नाही. पोलीस डिपार्टमेंटचं अपयश जरी असलं तरी काही गोष्टी पोलिसांना सुद्धा बऱ्याच सोलून सोलकून पाहाव्या लागतात. दरम्यानच्या काळामध्ये त्या अविनाश बारगळ यांची त्या ठिकाणची बदली करण्यात आली. त्याच्यानंतर आता नवनीत कवत म्हणून एक नवीन त्या ठिकाणी एस पी त्या जिल्ह्याला दिले. नवीन एस पी साहेबांनी खूप चांगल्या पद्धतीनं काम चालू केले. त्याच्यानंतर आत्ता सध्या या तपासातला जो काही प्रोसेस आहे किंवा या तपासातली जी काही दिशा आहे ती आता कुठपर्यंत आलेली किंवा या तपासामध्ये आतापर्यंत काय गोष्टी घडल्या आणि आता इथून पुढे काय गोष्टी घडणार आहेत, या सगळ्यावरती बोलण्यासाठी आपण तुमच्यासमोर आहे. तर मित्रांनो, मी विजय आणि तुम्ही पाहताय आपलं बोल की बाबा हे यूट्यूब चॅनेल. तर मित्रांनो, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणातील जे तीन आरोपी पकडायचे राहिले होते त्याच्यामध्ये सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि एक कृष्ण आंधळे म्हणून एक असे तीन जण आहेत. तर या तिघांची आरोपींची म्हणजे ह्या तीन आरोपी जे फरार आहेत ते अजूनही सापडलेले नाहीत. सीआयडीची पथकं बीडमध्ये रवाना झालेली आहेत. ठिकठिकाणी सीआयडी आपापल्या पद्धतीने चौकशी करते. या पूर्ण चौकशी अंती याच्यामध्ये एक गोष्ट अजून लक्षात आली की अंजली दमानिया यांच्या मार्फत की कोणीतरी तीन लोकांचा त्या ठिकाणी मर्डर केला असंही सांगण्यात आलं. अंजली दमानिया यांना सुद्धा नोटीस देण्यात आली. या सगळ्या गोष्टी बीडमध्ये घडतायत आणि या या गोष्टींचाच कुठेतरी पाठलाग करणं किंवा त्या गोष्टींचा फॉलोअप घेणं हे आपलं काम आहे. खरं तर सगळ्यात यातला महत्त्वाचा मुद्दा आणि विषय तोच की संतोष देशमुख यांच्या खुन्यांना फाशी झाली पाहिजे आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे. यासाठी चौथा लोकशाहीचा जो आधारस्तंभ आहे मीडिया, या मीडियाने यासाठी लढलं पाहिजे असं मला देखील वाटतं आणि आपली सुद्धा त्याच दिशेने वाटचाल आहे. मुळात झाले असं मित्रांनो, या प्रकरणामध्ये जी मोठी व्यक्ती सामील आहे असं पुन्हा पुन्हा त्याच्याबद्दल चर्चा केली जाते ते म्हणजे वाल्मिक कराड. आता वाल्मिक कराड गेले वीस दिवस कोणाच्याही संपर्कात नाहीत असंही म्हटलं जाते. ज्या दिवसापासून त्यांचा खून झाला आणि दोन दिवसानंतर त्यांच्यावरती खंडणीचा जो गुन्हा दाखल झाला, जो एक कोटीची का काहीतरी खंडणी, दोन कोटी खंडणी अशी काहीतरी मागितली होती, तर ह्या याच्यामध्ये त्याच्यानंतर त्यांचा जो काही फरारी झाल्यानंतर त्यांचा तपास करण्यात आला किंवा अनेक अनेक ठिकाणी त्यांच्याबद्दल विचारणा केली जाते, परंतु ते कुठेही नाहीत किंवा कुठेही दिसत नाही, कोणीही सांगायला तयार नाही. आता वाल्मिक कराडांचा तपास हा किती दिवस चालणार किंवा या वाल्मिक कराडांबद्दल काही लोकांमध्ये म्हणजे चांगली त्यांना मानणारे सुद्धा भरपूर लोक आहेत, सो त्यांच्यामुळे त्यांना मदत करणारे लोक असतील तर ते सापडतील का? जसं बापू बिरू वाटेगावकर, जसं विष्णू बाळा यां हे यांनी सुद्धा एकेकाळी असे खूप खून केले होते, परंतु त्यांचं इंटेन्शन खूप चांगलं होतं. त्यांचा आणि यांचा कुठेही संबंध आपल्याला लावायचा नाही. सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की तेही फरारी होते, परंतु बाहेर लोक त्यांना खूप मदत करत होती. अगदी बापू बिरूंचं उदाहरण घेतलं तरी त्यांना सुद्धा बाहेर लोक खूप मदत करत होते, म्हणून ते पंचवीस वर्ष फरारी म्हणून राहिले. हे पण समजून घेणं गरजेचं आहे आपल्याला. आणि तसंच वाल्मिक कराडांना सुद्धा लोक मदत करत असतील असंही म्हटलं जाते. आता काल सीआयडीनं वाल्मिक कराड यांच्या पत्नीची मंजिरी कराड यांची त्या ठिकाणी चौकशी केली. आता त्यांना शेवटी सगळ्यात जवळची व्यक्ती कोण असेल तर त्यांच्या पत्नीच, म्हणून पत्नींची सीआयडीने चौकशी केली. आता सीआयडीच्या ज्या गोष्टी असतात त्या कधीही लीक होत नाहीत किंवा ते बाहेर काढत नाहीत, परंतु काही सूत्र असतात, काही लोक असतात यांच्या मार्फत या गोष्टी येतात. आता विषय असे काय काय झालेले आहेत की मंजिरी त्या सॉरी वाल्मिक कराड यांच्या पत्नींची त्या ठिकाणी चौकशी झाल्यानंतर वाल्मिक कराडांबद्दल काही गोष्टी किंवा काही, कारण त्यांचे दोन बॉडीगार्ड होते, पोलीस पोलीस डिपार्टमेंटले ते दोन बॉडीगार्ड त्यांना दिले होते, त्यांचाही त्यांचीही चौकशी केली, त्यातूनही काही ना काहीतरी मिळलं असेल. त्यांचे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांचीही चौकशी केली राष्ट्रवादी अजित पवार गटाचे. या सगळ्या गोष्टींमधून कुठेतरी समजलंच की वाल्मिक कराडांबद्दल ही कुठे ना कुठेतरी पाणी मुरताना दिसतंय. पण शेवटी एक व्यक्तीची अजून चौकशी केली नाही, ती म्हणजे डीएम धनंजय मुंडेंची. धनंजय मुंडेंची जर चौकशी केली तर लगेचच समजेल, परंतु ते कॅबिनेट मंत्री आहेत आणि कॅबिनेट मंत्र्याची चौकशी करण्यासाठी काही रूल्स, काही प्रोटोकॉल्स असू शकतात, त्याच्यामुळे त्यांच्यापर्यंत अजून तरी सीआयडी पोहोचलेली नसेल. पण थोड्या दिवसात सीआयडी सुद्धा तिथपर्यंत पोहोचेल, कारण सीआयडीला ते खुलं वातावरण असतं, तुम्हाला हवी तशी चौकशी करून घ्या, शेवटी गुन्हेगारांना फाशी झाली पाहिजे हेच इंटेन्शन याच्यामध्ये असतं. आता झालं असं की त्याच्या ठिकाणी दोन मोबाईल सुद्धा सापडलेत असे म्हटलं जातंय. आता हे दोन मोबाईल कोणाचे किंवा दोन मोबाईलमध्ये आतमध्ये त्याच्यामध्ये असंही म्हटलं जातंय की व्हिडिओ सुद्धा आहे त्या मोबाईल्समध्ये की मारहाण करतानाचे किंवा ज्या पद्धतीने त्यांना वेगळ्या वेगळ्या पद्धतीने मारण्याचा प्रयत्न केला, या सगळ्याचे व्हिडिओज काढलेले आहेत. कारण ह्यांना सगळं हे बदनामीकडेच न्यायचं होतं आणि दाखवून द्यायचं होतं की आमची दहशत किती आहे ना, आम्ही जर करायला लागलो तर आम्ही काय काय करू शकतो, हे या ठिकाणी या गँगला दाखवून द्यायचं होतं. त्याच्यामुळे त्यांनी ते चित्रीकरण तर केलंच असेल किंवा कोणाला तरी दाखवायचं होतं हेही चित्रीकरण केलं असेल. त्याच्यामुळे त्या ठिकाणी त्या मोबाईल्समध्ये त्याच्यामध्ये सुदर्शन घोले आणि आंधळे म्हणून यांचे दोन मोबाईल्स त्या ठिकाणी सापडलेत असं माहिती कळते. त्या दोन मोबाईलमधून आता काय काय बाहेर समोर येईल, काय काय गोष्टी समोर येतील किंवा काय काय गोष्टींबद्दल हे सगळं जे काय असणार आहे ते आपल्या समोर येईलच. पण याच्यामध्ये अजून पुढे जाऊन काही गोष्टी अशा होत आहेत की वाल्मिक कराडांचा पत्ता हा मध्य प्रदेश या ठिकाणी सुद्धा असू शकतो असंही म्हटलं जातं. कोण म्हणते कर्नाटक बाउंड्रीवरती जिकडे त्यांचे ऊस तो ऊस कामगार ज्या ठिकाणी जातात त्यांच्यासाठी त्यांनी खूप काही केलेले, सो ते ते सुद्धा त्यांना तिथे ठेवून घेऊ शकतात किंवा ते सुद्धा त्यांना संरक्षण देऊ शकतात असंही म्हटलं जाते. परंतु एम पीमध्ये जाण्याचा विषय कसा आला ते तुम्हाला मी सांगतो. एम पी हा महा मध्य प्रदेश म्हणजे एम पी म्हणजे मध्य प्रदेश या ठिकाणी ते उज्जैन या ठिकाणी महाकालेश्वरीचं महाकालेश्वरीचं त्या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी ज्या दिवशी खून झाला त्याच दिवशी त्या ठिकाणी ते गेले होते. म्हणजे त्याच्या आदल्या दिवशी गेले असतील किंवा त्या दिवशी समथिंग. तर त्या तिथं तिथं गेल्यानंतर त्यानंतर दुसऱ्या दिवसानंतर हे सगळं या ठिकाणी आरोप प्रत्यारोप ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. कोणी केलं, काय केलं, हे कोण आरोपी होते, हे सगळं साटलोट समोर आल्यानंतर त्याच्यानंतर मधल्या रस्त्यातच कुठेतरी त्यांचा मोबाईलचा शेवटचा नेटवर्क सांगतंय आणि तिथून पुढे ते कुठे आलेले दिसत नाहीत आणि गेलेलेही दिसत नाहीत. सो त्याच्यामुळं हा एक संशयाची सुई या ठिकाणी येताना दिसते. कारण शेवटी त्यांचा जो काही पत्ता असेल किंवा जो काही आता तिथं ज्या ठिकाणी ते राहत असतील किंवा ज्या ठिकाणी ते असतील तिथं सुरक्षितच असतील, कारण तशी त्यांची सोय केलेली असावी असंही म्हटलं जाते. कारण शेवटी तसा वजनदारच माणूस आहे, बीडमधलं एक मोठं नाव होतं वाल्मीक कराड म्हणजे, त्याच्यामुळे त्यांना सुरक्षा ही त्या ठिकाणी तशा पद्धतीने असू शकते. परंतु नक्की जोपर्यंत त्यांचा जो मेन त्यांचा ॲड्रेस आहे जिथं ते सध्या वास्तव्यास आहेत हे समजत नाही तोपर्यंत सी I D सुद्धा याच्याबद्दल कुठल्याही प्रकारे वाच्यता करू शकत नाही किंवा सी I D पर्यंत जोपर्यंत ह्या गोष्टी, कारण कोणी काही म्हणतं इकडे तिकडे, परंतु जोपर्यंत प्रॉपरली ह्या गोष्टी त्यांच्यासमोर येत नाहीत किंवा एक्झॅक्टली हितच आहे हे समजत नाही तोपर्यंत सी I D सुद्धा याच्याबद्दल कुठे बाहेर बोलू शकणार नाही किंवा कोणी त्याच्याबद्दल बोलणार नाही. परंतु एम पीचं हे जे त्या ठिकाणी बोलण्यात आलेलं आहे ते मी जे त्यांच्या इंस्टाग्राम हँडलला ज्यावेळेस आपण खून झाला त्यावेळेस जर आपण पाहिलं असेल तर त्यावेळेस स्टोरी एक होती त्यांची, त्या स्टोरीतून समजतंय की ते त्या ठिकाणी उज्जैनला गेले होते, परंतु त्यांच्यासोबत अजूनही दोन चार लोकं होती, त्यांचाही चौकशी केली तर तपास केला तर ह्या गोष्टी लगेच क्लिअर होऊन जातील. आता फक्त विषय हाच आहे की या ठिकाणी प्राजक्ता माळी यांचा सुद्धा विषय मध्येच घुसपटलेला आहे, त्याच्यामुळे मूळ मुद्दा बाजूला जाण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी जे काय होईल ते व्यवस्थित व्हावं, जी पण काही चौकशी होईल त्या चौकशी निपक्षपणे व्हावी. कालचा बीडचा मोर्चा सुद्धा याला अपवाद नाही, कारण बीडच्या मोर्चातून हे दाखवून दिलं की सगळी लोकं याच्या यांच्या विरुद्ध त्या ठिकाणी रान उठवलेले आहे. त्याच्यामुळे धनंजय मुंडेंचा सुद्धा राजीनामा सुद्धा जाण्याची शक्यता आहे, त्यांना द्याव देणं भाग पडणार आहे. कारण शेवटी सरकार सुद्धा किती दिवस ही गोष्ट वेठीस धरणार आणि जर एका मंत्र्यामुळं, एका कॅबिनेट मंत्र्यामुळं जर अख्खं सरकारला बदनामीला सामोरं जावं लागत असेल, कारण सरकारचे नरेंद्र पाटील असतील, अभिमन्यू पवार असतील, अभिमन्यू पवार तर फडणवीसांची अत्यंत जवळची व्यक्ती, त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी सांगितलं की तुम्ही काही करून यांना अटक करा आणि धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्या. प्रकाश सोळंकी तर त्यांच्याच पक्षाचे आहेत, त्याच्यानंतर सुरेश धस आहेतच, बाकी सगळी लोक जेवढी संभाजीराजे त्या ठिकाणी आले होते, हे सगळ्या लोकांनी एकच मागणी केली की त्या ठिकाणी यांना या सगळ्या सिस्टीममधून काढून टाका, यांचं मंत्रिपद घ्या आणि मंत्रिपद जर यांचं घेतलं नाही तर महाराष्ट्रामध्ये अजून असंतोष निर्माण होईल आणि सी I डीच्या किंवा या जी तपास यंत्रणा आहे त्या तपास यंत्रणांना कुठेतरी हे सगळं करण्यापासून हे रोखू शकतात किंवा यांचा दबाव त्यांच्यावरती येऊ शकतो. त्याच्यामुळे एक करा, या ठिकाणी यांचं जे काही चालू आहे किंवा हे जे काही डिपार्टमेंटमध्ये काम करतायत कॅबिनेटच्या, त्यांना त्यातून एक्झिट द्या किंवा त्यातून काढा, अशी यांची भूमिका आहे. आता सरकार यावरती काय निर्णय घेते हे आपण पाहूयात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.